श्रमिक राज जनरल कामगार संघटना राष्ट्रीय अध्यक्ष देविदास पंढागळे गोरेगाव प्रकाश होटेल येथे ख्रिश्चन समाजावरील अन्यायावर महत्त्वपूर्ण चर्चा झाली. श्रमिक राज जनरल कामगार संघटना राष्ट्रीय अध्यक्ष देविदास पंढागळे, भारतीय पत्रकारिता एवं अनुसंधान अन्वेषण संस्थान अध्यक्ष प्रेरित महिन्द्र वेताळ यांनी गोरेगाव प्रकाश होटेल जनरल कामगार संघटना चळवळीचे नेतृत्व श्रमिक राज जे कामगार वर्गाला भांडवलशाही व्यवस्थेला उलथवून टाकण्यास आणि वर्गविहीन समाज स्थापन करण्यास सक्षम क्रांतिकारी वर्ग म्हणून पाहतात यांना भेट मा. देविदास पंढागळे यांची सदिच्छा भेट घेतली. या भेटीत सध्या ख्रिश्चन समाजावर होत असलेल्या अन्यायाबाबत, तसेच आ. गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन धर्मगुरूंवर केलेले गंभीर आरोप आणि धर्मगुरूंना मारणाऱ्यास बक्षीस जाहीर केल्याबाबत सविस्तर चर्चा झाली. या चर्चेला देविदास पंढागळे यांनी अतिशय सकारात्मक प्रतिसाद दिला. यावेळी महिन्द्रा वेताळ यांनी देविदास पंढागळे पाळकांना भेट देण्याचे निमंत्रण दिले. म्हणून “मी लवकरच ख्रिश्चन समाजाला भेट देईल आणि अन्यायाविरुद्ध तुमच्या सोबत उभा राहीन," असे मा. देविदास पंढागळे ते पुढे म्हणाले, जर तुमच्यावर अन्याय झाला तर मी स्वतः तुमच्या आंदोलनात सहभागी होईल. सर्व ख्रिश्चन समाजाने एकत्र येऊन अन्यायाविरुद्ध लढा दिला, पुढेही देणार असे सांगितलं आहे. त्याने सर्व पाळकांना जमा होईला सांगितलं आहे. सर्व पाळकांना नम्र विनंती आहे, आमच्याशी भेट घ्यावे. ही भेट ख्रिश्चन समाजासाठी आश्वासक ठरली असून समाजात सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली आहे. Indian Institute of Journalism and Research Investigation ही एक संस्था आहे जी देश आणि समाजात वाढती गुन्हेगारी, गुन्हेगारी प्रवृत्ती आणि संबंधित अकार्यक्षमतेवर काम करते. या संस्थेचे मुख्य उद्दिष्ट गुन्हे अन्वेषण, सायबर गुन्हे अन्वेषण, फॉरेन्सिक तपास तसेच राष्ट्रीय सुरक्षा आणि वैयक्तिक सुरक्षेवर काम करणे आहे. तसेच ही संस्था देशातील तरुणांना या क्षेत्रात करिअर करण्यासाठी योग्य प्रशिक्षण देखील देते. मानवाधिकार, कामगार आणि रोजगार, पत्रकारिता, आदिवासी व्यवहार, व्यावसायिक प्रशिक्षण आणि विवाहित समस्या, महिला, भ्रष्टाचार, शोषण आणि वकिली. आम्ही प्रत्येक वॉर्ड आणि प्रत्येक विभागात उपदेशक, प्रेषित आणि पाद्री, बायबल शिक्षण सुवार्तेचा शिक्षक म्हणून नियुक्त करण्यासाठी सरकारच्या अंतर्गत जिल्ह्यांमध्ये, बृहन्मुंबई मुंबई प्रदेशात प्रशासकीयदृष्ट्या बायबल शिक्षण देण्यासाठी एक करार करण्यात आला आहे. अधिक माहितीसाठी संपर्क साधा नऊ सहा नऊ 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 तीन तीन शून्य पाच चार.